नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय दहा पॉईंट दोन. प्रश्न पहिला, सत्तावीस शतक गुणिले तीन दशक वजा पाच एकक बरोबर किती? आता सत्तावीस शतक हे लिहिले, सत्तावीस शतक म्हणजे शंभर, शंभरावर दोन शून्य असतात, म्हणजे सत्तावीसवर दोन शून्य लिहिले झाले सत्तावीसशे गुणिले तीन दशक, दशक म्हणजे दहा, दहावर एक शून्य असतो म्हणजे तीन दशक तीस आणि वजा पाच एकक म्हणजे पाच. हे आपल्याला गणित सोडवायचं आहे. आपल्याला सुरुवातीला सत्तावीसशे गुणिले तीस यांचा करावा लागेल गुणाकार. जे उत्तर येईल त्यातून आपण करणार पाच वजा. दोन हजार सातशे गुणिले तीस. आता आपण शून्यानं शून्याला गुणल्यानंतर गुणाकार शून्य येतो, म्हणजे शून्यानं जर आपण सत्तावीसशेला गुणलं तर आपल्याला चार वेळेस शून्य लिहावा लागेल, म्हणजे एक, दोन, तीन आणि चार. आता दशकस्थानी आहे तीन, तीनने गुणणार म्हणून सुरुवातीला दशकाचा एक शून्य, पुन्हा तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य, तीन सत एकवीस, हातचे आले दोन आणि तीन दोने सहा, सहा आणि दोन आठ. या ठिकाणी होणार बेरीज. मित्रांनो, आपलं उत्तर आलं एक्क्याऐंशी हजार. मग आता गुणाकार केल्यानंतर आपल्याला त्यातनं करायचे पाच वजा, म्हणजे एक्क्याऐंशी हजार वजा पाच. आता या ठिकाणी होणार दहा नऊ नऊ आणि शून्य, दहातनं पाच गेले पाच, नव्वाशी नऊ नव्वाशी नऊ शून्य आणि आठ. आपलं उत्तर आलं ऐंशी हजार नऊशे पंच्याण्णव. ऐंशी हजार नऊशे पंच्याण्णव म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर दोन, तीन हजार चारशे पन्नास गुणिले वीस आणि आठ हजार चारशे पन्नास गुणिले वीस या गुणाकारांमधील फरक किती? आता चौतीसशे पन्नास गुणिले वीस आणि चौऱ्याऐंशी पन्नास गुणिले वीस आपण हे दोन गुणाकार करणार, यातला आपल्याला फरक शोधायचा, म्हणजे जी मोठी संख्या आहे त्या मोठ्या संख्येतनं आपण लहान संख्या वजा करणार, म्हणजे आपल्याला मिळेल या दोन गुणाकारामधील फरक. आता आपण गुणाकार करणार, शून्याने कोणत्याही संख्येला गुणल्यावर गुणाकार शून्य येतो, म्हणजे शून्य गुणिले आपण तीन हजार चारशे पन्नास करणार, म्हणजे आपलं उत्तर येणार चार वेळेस शून्य. बघा एक, दोन, तीन आणि चार. आता आपल्याला गुणायचे दोनने, दोन आहे दशकस्थानी म्हणून अगोदर हा दशकाचा शून्य, म्हणजे कधी कधी आपण स्टार पण काढतो. त्यानंतर आहे आता दोनने गुणणार, मग दोन शून्य शून्य, बे पंचे दहा, हातचा आला एक, बेचोक आठ आणि एक नऊ आणि बेत्रिक सहा. या ठिकाणी होणार बेरीज शून्य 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 नऊ आणि सहा. उत्तर आलं एकोणसत्तर हजार. आता पुढचा गुणाकार आहे आठ हजार चारशे पन्नास गुणिले वीस. शून्यानं गुणल्यानंतर चार वेळेस शून्य येणार, एक दोन तीन चार, म्हणजे बघा शून्य गुणिले शून्य शून्य, शून्य गुणिले पाच शून्य, या पद्धतीनं चार शून्य आले. त्यानंतर दोन आहे दशकस्थानी म्हणून हा दशकस्थानचा शून्य अगोदर घेतला, त्यानंतर दोन शून्य शून्य बे पंचे दहा हातचा आला एक, बेचोक आठ आणि एक नऊ आणि बे आठी सोळा या ठिकाणी होणार बेरीज शून्य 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 नऊ सहा आणि एक. आपलं उत्तर आलं एक लाख एकोणसत्तर हजार. आता एकोणसत्तर हजार आणि एक लाख एकोणसत्तर हजार या दोनही उत्तरामधला आपल्याला फरक शोधायचा आहे, म्हणजे आपण करणार वजाबाकी. एक लाख एकोणसत्तर हजार वजा एकोणसत्तर हजार, शून्य शून्य शून्य, नवातनं नऊ गेले शून्य, सहातनं सहा गेले शून्य, एकाशी एक. आपलं उत्तर आलं एक लाख. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक लाख. प्रश्न नंबर तीन, पुढीलपैकी कोणता गुणाकार चुकीचा आहे? चार पर्यायांमध्ये आपल्याला चार गुणाकार करून दाखवलेले आहेत, त्यांचे उत्तर पण आपल्याला दिलेले आहे. त्यातला चुकीचा गुणाकार कोणता आहे तो आपण ओळखणार आहोत. आता आपल्याला एक एक गुणाकार करावा लागेल. पर्याय क्रमांक एक आहे बावीसशे चोवीस गुणिले पंचवीस. बघा, दोन हजार दोनशे चोवीस गुणिले पंचवीस. आपल्याला उत्तर सुद्धा दिलेलं आहे, ते उत्तर बरोबर आहे का ते आपल्याला ओळखायचे. पाच चोक वीस हातचे आले दोन, पाच दुणे दहा आणि दोन बारा हातचा आला एक, पाच दुणे दहा आणि एक अकरा हातचा आला एक, पाच दुणे दहा आणि एक अकरा. यानंतर दशकाचा शून्य, बे चोक आठ, बे दुणे चार, बे दुणे चार आणि बे दुणे चार. या ठिकाणी होणार बेरीज शून्य, आठ आणि दोन दहा हातचा आला एक, एक आणि एक दोन आणि चार सहा, चार आणि एक पाच, चार आणि एक पाच. उत्तर आलं पंचावन्न हजार सहाशे. मित्रांनो, पर्याय क्रमांक एक आहे बरोबर. पर्याय क्रमांक दोन, आपल्याला चुकीचा पर्याय ओळखायचा आहे किंवा चुकीचा गुणाकार ओळखायचा आहे. एक हजार दोनशे छत्तीस, एक हजार दोनशे छत्तीस गुणिले पंचवीस, पाच सख तीस हातचे आले तीन, पाच त्रिक पंधरा सोळा सतरा अठरा हातचा आला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा हातचा आला एक, पाच एक पाच आणि एक सहा दशकाचा शून्य, बेसख बारा हातचा आला एक, बेत्रिक सहा आणि एक सात, बे दुणे चार आणि बे एक बे, या ठिकाणी होणार बेरीज शून्य, आठ आणि दोन दहा हातचा आला एक, सात आणि दोन नऊ, सहा आणि चार दहा हातचा आला पुन्हा एक, एक आणि दोन तीन. उत्तर आलं तीस हजार नऊशे. मित्रांनो, पर्याय क्रमांक दोन सुद्धा आहे बरोबर. आता आपल्याला पर्याय क्रमांक तीन कडे जायचंय. पर्याय क्रमांक तीन आहे चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस, चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस गुणिले पंचवीस, पाचे आठे चाळीस हातचे आले चार, पाच चोक वीस आणि चार चोवीस हातचे आले दोन, पाचा पाचा पंचवीस सव्वीस सत्तावीस हातचे आले दोन, पाच चोक वीस आणि दोन बावीस. त्यानंतर दशकाचा शून्य, बे आठी सोळा हातचा आला एक, बेचोक आठ आणि एक नऊ, बे पंचे दहा हातचा आला एक, बेचोक आठ आणि एक नऊ. या ठिकाणी आपण करणार बेरीज, शून्य, सहा आणि चार दहा हातचा आला एक, एक आणि नऊ दहा, दहा आणि सात सतरा हातचा आला एक, एक आणि दोन तीन, नऊ आणि दोन अकरा. आपलं उत्तर आलं एक लाख तेरा हजार सातशे. मित्रांनो एक लाख तेरा हजार सातशे उत्तर दिलेलं नाही आहे, उत्तर आहे एक लाख तीन हजार सातशे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आहे चुकीचा. मित्रांनो तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हा पर्याय चुकीचा आहे, हा गुणाकार चुकीचा आहे. नंबर चार, एक हजार सातशे पंच्याऐंशी गुणिले तीस अधिक एक हजार दोनशे पंधरा गुणिले तीस. मित्रांनो दोन गुणाकार आहेत, दोन गुणाकार करायचे आहेत, त्यानंतर दोन्ही गुणाकारांचं जे उत्तर आलं त्याची करायची बेरीज, म्हणजे आपल्याला मिळेल आपलं उत्तर एक हजार सातशे पंच्याऐंशी गुणिले तीस. आता शून्यानं गुणल्यानंतर उत्तर शून्य येतं, म्हणून आपण चार वेळेस शून्य लिहिणार. आता त्यानंतर आहे दशकस्थानी तीन, तीन न गुणणार आहोत, दशकस्थानी आहे म्हणून या ठिकाणी दशकाचा शून्य लिहिला. तीना पाचे पंधरा हातचा आला एक, तीन आठे चोवीस आणि एक पंचवीस हातचे आले दोन, तीन सत्त एकवीस बावीस तेवीस हातचे आले दोन, तीन एक तीन आणि दोन पाच. या ठिकाणी आपण करणार बेरीज शून्य पाच पाच तीन आणि पाच. आपलं उत्तर आलं त्रेपन्न हजार पाचशे पन्नास. त्यानंतर दुसरा गुणाकार करणार आहोत. आता पुन्हा एकक स्थानी शून्य आहे, शून्याने गुणल्यानंतर उत्तर शून्य येतं म्हणून चार वेळेस शून्य, त्यानंतर दशकाचा शून्य, तीना पाचे पंधरा हातचा आला एक, तीन एक तीन आणि एक चार, तीन दोने सहा आणि तीन एक तीन, पुन्हा होणार बेरीज शून्य पाच चार सहा तीन. उत्तर आलं छत्तीस हजार चारशे पन्नास. दोघांची करायची बेरीज त्रेपन्न हजार पाचशे पन्नास अधिक छत्तीस हजार चारशे पन्नास. करूयात बेरीज शून्य, पाच आणि पाच दहा हातचा आला एक, पुन्हा एक, पाच आणि एक सहा आणि चार दहा हातचा आला एक, सहा आणि तीन नऊ आणि एक दहा हातचा आला एक, एक आणि पाच सहा सात आठ नऊ. उत्तर आलं नव्वद हजार. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नव्वद हजार. प्रश्न नंबर पाच, चौदा श गुणिले पाच श बरोबर किती? आता श म्हणजे शतक, चौदा आणि श श म्हणजे शतक, शतकावर म्हणजे शंभरावर दोन शून्य असतात म्हणून चौदावर दोन शून्य लिहिले आणि गुणिले पाच श गुणिले पाच श म्हणजे शतक, शतकावर दोन शून्य असतात, पाचावर दोन शून्य लिहिले म्हणजे उत्तर आलं पाचशे. चौदाशे गुणिले पाचशे हा करायचा आहे आपल्याला गुणाकार. आता शून्याने गुणल्यानंतर उत्तर शून्य येतं म्हणजे आपण एकक स्थानच्या शून्याने गुणल्यानंतर चार वेळेस शून्य लिहिणार, बरोबर. यानंतर आता दशक स्थानच्या शून्याने गुणायचं आहे म्हणजे अगोदर दशकाचा शून्य लिहिला, पुन्हा चार वेळेस शून्य, एक दोन तीन आणि चार. आता शतक स्थानच्या पाचने गुणायचं आहे म्हणजे अगोदर शतकाचे दोन शून्य, आता पुन्हा पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य, पाच चोक वीस, हातचे आले दोन, पाच एक पाच सहा आणि सात. आता होणार या सगळ्यांची बेरीज शून्य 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 आणि सात. मित्रांनो उत्तर आलं सात लाख. सात लाख म्हणजे आता पर्यायांमध्ये जर बघितलं तर पर्याय क्रमांक एक आहे सात लाख म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर. पर्याय क्रमांक दोन आहे सातशे आणि पुढं म्हटलंय ह ह म्हणजे हजार, हजारावर तीन शून्य असतात म्हणजे सातशेवर तीन शून्य लिहिले म्हणजे सात लाखच झाले, म्हणजे पर्याय क्रमांक दोन सुद्धा बरोबर. पर्याय क्रमांक तीन आहे सात हजार. बघा या ठिकाणी हे सात हजार आणि शतक, शतक म्हणजे शंभर, शंभरावर दोन शून्य असतात, मग सात हजारावर दोन शून्य लिहिले हे सुद्धा सात लाखच झाले म्हणजे पर्याय क्रमांक तीन सुद्धा बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर, पर्याय क्रमांक दोन बरोबर, तीन बरोबर म्हणजे आणि चौथा पर्याय आहे सर्व पर्याय बरोबर, म्हणजे सर्व पर्याय बरोबर. हे आहे आपलं उत्तर. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर. प्रश्न नंबर सहा, अकरा हजार एकशे पन्नास गुणिले शून्य गुणिले पंचवीस गुणिले एकशे पन्नास बरोबर किती? या प्रकारचं उदाहरण असेल आणि उदाहरणामध्ये जर आपल्याला शून्य दिलेलं असेल तर मित्रांनो आपलं उत्तर येतं शून्य, म्हणजे हे गणित करण्याची आवश्यकता नाही आहे, याचं उत्तर शून्य लिहा. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शून्य. प्रश्न नंबर सात, चारशे पस्तीस गुणिले एक आणि त्यानंतर स्टार आहे, आपण या ठिकाणी चौकट लिहिलेली आहे बरोबर. उत्तर आहे पाच, पुन्हा दोन वेळेस स्टार आणि शून्य. फक्त आपण स्टारच्या जागी चौकट लिहिलेली आहे, आपल्याला त्या ठिकाणी उत्तर लिहायला सोपं जावं म्हणून. तर या गुणाकारात स्टारच्या जागी समान अंक आहे तर तो अंक कोणता? आता या ठिकाणी जे तीन स्टार आहे किंवा तीन चौकट आहे त्या चौकटीच्या जागी समान अंक आहे तर तो अंक कोणता? पर्याय क्रमांक एक नुसार आपण चौकटीच्या जागी घेणार शून्य हा अंक, म्हणजे चारशे पस्तीस गुणिले एक आणि चौकटीच्या जागी जर आपण शून्य घेतला तर मित्रांनो चारशे पस्तीस गुणिले दहा. उत्तर अतिशय सोपं आहे, चारशे पस्तीस लिहून घ्या. दहावर एक शून्य आहे म्हणजे उत्तरामध्ये एक शून्य लिहा, उत्तर आलं चार हजार तीनशे पन्नास. पण आपलं उत्तर आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, उत्तर आहे पाच, चौकट चौकट आणि शून्य, म्हणजे चौकटीच्या जागी या ठिकाणी शून्य शून्य यायला पाहिजे. मग या ठिकाणी आपलं उत्तर तर पस्तीस येतंय, म्हणजे पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा, कारण की चौकटीच्या जागी या चौकटीच्या जागी जर आपण शून्य घेतला तर या ठिकाणी सुद्धा शून्य शून्य यायला पाहिजे होता, म्हणून पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा. आता आपण घेतला पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन नुसार आपण एक घेणार, म्हणजे चारशे पस्तीस गुणिले एक आणि या ठिकाणी एकक स्थानी सुद्धा एक येणार. आता मित्रांनो एकने जर पाचला गुणलं तर एक पाचशे पाच. बघा या ठिकाणी आपलं एकक स्थानी पाच येतो, म्हणजे आपल्या उत्तराच्या एकक स्थानी किती येणार आहे पाच. आपल्या उत्तराच्या एकक स्थानी शून्य येतोय, कारण की या ठिकाणी दशकाचा शून्य येईल. ज्यावेळेस आपण दशक स्थानच्या एकने गुणणार आहोत त्यावेळेस आपलं उत्तर या ठिकाणी शून्य येणार आहे, म्हणजे आपल्या उत्तरामध्ये एकक स्थानी पर्याय क्रमांक दोन नुसार पाच येणार आहे आणि आपल्या उत्तरामध्ये तर शून्य आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन सुद्धा चुकीचा आहे. म्हणजे हा सगळा गुणाकार करण्याची आवश्यकता नाहीये. एक पाचशे पाच म्हणजे उत्तराच्या एकक स्थानी पाच असेल, म्हणून पर्याय क्रमांक दोन चुकीचा. आता आपण घेतला पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन नुसार आपण, अ, स्टारच्या जागी घेणार दोन, म्हणजे चारशे तीस, अ, चारशे पस्तीस गुणिले एक आणि स्टारच्या जागेवर घेणार आपण दोन. बघूयात आपलं उत्तर बरोबर येतं का. तर बाराने आपण डायरेक्ट गुणू शकतो, बारा पंचे साठ, हातचे आले सहा, अ, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस आणि सहा बेचाळीस, हातचे आले चार, अ, बारा चोक अठ्ठेचाळीस आणि चार एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न आणि बावन्न. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी बघू शकतो आपण स्टारच्या जागेवर बरोबर समान अंक आलेला आहे, जो आहे दोन. या ठिकाणी सुद्धा बघा हा दोन अंक आला आणि या ठिकाणी सुद्धा दोन अंक आलेला आहे. म्हणजे आपण स्टारच्या जागेवर जर आणि ह्या एकक स्थानी बघा शून्य आहे, हजार स्थानी आहे पाच, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. म्हणजे स्टारच्या जागेवर जर आपण दोन हा अंक घेतला तर आपलं उत्तर बरोबर येतं आणि तो तीनही ठिकाणी बरोबर समान अंक येतो. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल, मिळालेलं आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर आठ, चौकट चौकट पाच गुणिले चौकट चौकट पाच बरोबर तेरा हजार दोनशे पंचवीस. चौकोनांच्या जागी समान अंक आहे तर तो अंक कोणता? आता या ठिकाणी चौकोनाच्या जागी समान अंक आहे, आपलं उत्तर आलेलं आहे तेरा हजार दोनशे पंचवीस. तर चौकोनाच्या जागी जो समान अंक आहे तो अंक कोणता आहे? त्यासाठी मित्रांनो आपल्याला करावा लागणार आहे पर्यायांचा वापर.
मग आपण करूयात एक एक पर्यायाचा वापर करून गुणाकार, म्हणजे कोणता पर्याय बरोबर येतो. पर्याय क्रमांक एक नुसार चौकटीच्या जागी आपण चार हा अंक घेतला, आपलं उत्तर आलं एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पंचवीस. पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा. पर्याय क्रमांक दोन नुसार आपण चौकटीच्या जागी तीन हा अंक घेतला, आपलं उत्तर आलं एक लाख बारा हजार दोनशे पंचवीस. हे उत्तर सुद्धा चूक आहे, पर्याय क्रमांक दोन चुकीचा. पर्याय क्रमांक तीन नुसार चौकटीच्या जागी आपण घेतला दोन हा अंक, आपलं उत्तर आलं पन्नास हजार सहाशे पंचवीस. पर्याय क्रमांक तीन सुद्धा आहे चुकीचा. आणि पर्याय क्रमांक चार नुसार आपण या चौकटीच्या जागी, या चौकोनाच्या जागी जर एक हा अंक घेतला तर आपलं उत्तर आलं तेरा हजार दोनशे पंचवीस. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं बरोबर आहे. चौकोनाच्या जागी समान अंक आहे तर तो अंक आहे पर्याय क्रमांक चार एक, म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एक. प्रश्न नंबर नऊ, तीन हजार सातशे सदोतीस गुणिले सत्तावीस, उत्तर आहे एक लाख आठशे नव्याण्णव. तर तीन हजार सातशे सदोतीस गुणिले एक्क्याऐंशी बरोबर किती? तीन हजार सातशे सदोतीस गुणिले एक्क्याऐंशी हा गुणाकार आपण करणार आहोत. एकने कोणत्याही संख्येला गुणल्यानंतर उत्तर तीच संख्या येतं, म्हणजे आपलं उत्तर येणार तीन हजार सातशे सदोतीस. बघा एकने आपलं गुणून झालं. आता दशकस्थानी आठ आहे, या आठने आपण गुणणार आहोत. मग दशकाचा सुरुवातीला लिहिला शून्य, अ, आठी साती या ठिकाणी येणार छप्पन्न, हातचे आले पाच, अ, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि पाच एकोणतीस, हातचे आले दोन, अ, आठी साती छप्पन्न, सत्तावन्न अठ्ठावन्न, हातचे आले पाच, अ, आठ त्रिक चोवीस आणि पाच एकोणतीस, अ, या ठिकाणी होणार बेरीज साताशी सात, सहा आणि तीन नऊ, अ, सात दोन्ही चौदा, पंधरा सोळा, हातचा आला एक, आठ आणि चार बारा, हातचा आला एक, नऊ आणि एक दहा, हातचा आला एक, अ, एक आणि दोन तीन, उत्तर आलं तीन लाख दोन हजार सहाशे सत्त्याण्णव. बघा तीन लाख दोन हजार सहाशे सत्त्याण्णव म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर दहा, पुढील उदाहरणात चौकट व त्रिकोणच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? चौकट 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 गुणिले त्रिकोण त्रिकोण त्रिकोण, उत्तर आहे एक लाख दहा हजार आठशे नव्याण्णव. मग चौकटीच्या जागी कोणता अंक घेता आणि त्रिकोणाच्या जागी कोणता अंक घेता, म्हणजे आपलं उत्तर येईल एक लाख दहा हजार आठशे नव्याण्णव. त्यासाठी आपल्याला पर्यायांचा वापर करायचा आहे. मग अनुक्रमे कोणते अंक येतील ते आपल्याला चार पर्यायामधून शोधायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्यवसायातला हा शेवटचा प्रश्न आहे आणि या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हा व्हिडिओ संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.